Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठीची काही वाक्य बघणार आहोत जी आपल्याला इथे इंग्रजीमध्ये करायची आहे. ठीक आहे. आता मराठीची वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण कशा पद्धतीने करायची, वाक्यरचना कशा पद्धतीने करायची ते आपण इथे बघणार आहोत. ठीक आहे. तर अगोदर सुरुवातीला एक पहिलं वाक्य बघूया की मला तुझी अडचण सांग. आता या वाक्यामध्ये सांग म्हटले म्हणजे आज्ञा केलेली आहे. ठीक आहे. सांगणे म्हणजे काय? टेल. आणि मला म्हणजे मी. काय? टेल मी म्हणजे मला सांग. काय सांग? तर your difficulty, तुझी अडचण. I O U R, your difficulty, D I double F I C U L T Y. ठीक आहे. Tell me your difficulty. पुढचं वाक्य बघा, हा कचरा फेकून दे. हे वाक्य कशा पद्धतीने करायचं? कचरा फेकून दे म्हटले, फेकून देणे म्हणजे काय? थ्रो. फेकणे म्हणजे काय? Throw. T H R O W, throw. काय थ्रो? काय थ्रो अवे म्हणजे फेकून देणे, ए डब्ल्यू ए वाय. बघा, थ्रो म्हणजे फेकणे आणि दे म्हणजे अवे. थ्रो अवे काय दे, काय फेकून दे? तर हा कचरा. हा कप हा म्हणजे this, T H I S, this. आणि कचरा म्हणजे rubbish, R U double B I S H. ठीक आहे. पुढचं वाक्य बघा, हे पुस्तक टेबलावर ठेव. हे वाक्य कशा पद्धतीने करणार आपण? हे पुस्तक टेबलावर ठेव. टेबलावर ठेव, ठेवणे म्हणजे काय? पुट. पुट the, हे पुस्तक, पुट the book. ठेवणे, ठेवणे, पुट the book. कुठे ठेव? टेबलाच्या वरती म्हणजे on the table, T A B L E. Put the book on the table. पुढचं वाक्य बघा, तुझी खुर्ची पुढे घे. हे सर्व जे वाक्य आहे ते इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहे, म्हणजे आज्ञार्थी वाक्य आहे. आणि या वाक्यामध्ये या वाक्यामध्ये आपण जे वाक्याची सुरुवात जी आहे ते आपण कशाने करत आहोत? तर या वाक्यातील प्रत्येक वाक्यातील जे क्रियापद आहे त्याने आपण इथे वाक्याची सुरुवात करत आहोत. बघा, तुझी खुर्ची पुढे घे, हे वाक्य कसं येणार? पुढे घेणे म्हणजे move, M O V E, move your Move your, your म्हणजे तुझी. Move your chair, C H A I R, chair कुठे घे? पुढे. पुढे म्हणजे forward, F O R W A R D. ठीक आहे, F O R W A R D. पुढचं वाक्य बघा, केकचे दोन तुकडे कर. केकचे दोन तुकडे कर. तुकडे कर म्हणजे, तुकडे करणे म्हणजे कट. कट the कशाचे तर केकचे. Cake, cut the cake, C A K E, cut the cake in half. In half, half म्हणजे दोन तुकडे होतात. हाफ केल्यानंतर कुठल्याही पार्टचे दोन तुकडे केल्यानंतर त्याला आपण हाफ असे म्हणतो. ठीक आहे, टू पार्ट किंवा इन हाफ. आणि अजून एक लास्ट सेंटेन्स बघूया. सरळ उभा राहा. सरळ उभा राहा. उभा राहणे म्हणजे stand, S T A N D, stand up. कसा? सरळ म्हणजे straight, S T R A I G H T. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे काही मराठीची वाक्य आहेत ती आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ते इथे बघितलेलं आहे. I hope तुम्हाला समजले असतील. हे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, आजची जी आज्ञार्थी वाक्य म्हणजे इम्पेरेटिव्ह सेंटेन्स जे आपण बघितले ते जर तुम्हाला समजले तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.